मित्रांनो, तुम्हाला याच्यावर 2000 रुपयाचं डिस्काउंट मिळेल. हा मशीनचा मायलेज किती राहतो, ज्या लोकांना बाईक चालवते ते लोक आरामात याला चालवू शकतात.
ओके, हा मायलेज महत्वाचा.
मॅन्युअल डम्पिंग सिस्टम म्हटलं की हे बघा, असं पकडलं तर पूर्ण पूर्ण डम्पिंग होते.
अच्छा, ही डम्पिंग पण होते.
याची लोडिंग कॅपॅसिटी आहे 2 ते 3 क्विंटल याची लोडिंग कॅपॅसिटी आहे.
मित्रांनो स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज आलेलो आहे Dfarm Tools Nagpur या ठिकाणी आणि मागचे पॉवर वीडरचे जे व्हिडिओ आहेत Dfarm Tools, याला तुम्ही खूप चांगला असा रिस्पॉन्स दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता यांच्या फॅक्टरीमध्ये आपण आहोत आणि फॅक्टरीमध्ये काम कसं चालतं हे देखील व्हिडिओच्या पुढे मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. त्याचसोबत तुम्ही एकदा इथे मशीन बुक केल्यानंतर ती तुमच्या घरापर्यंत कशी येते हे देखील मी आज सांगणार आहे. त्याचसोबत नवीन मॉडेल देखील पॉवर वीडरमध्ये आलेले आहेत. सो ते नवीन मॉडेल कुठले आहेत हे देखील आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ इंटरेस्टिंग असणार आहे, माहितीपूर्ण असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपले शेतकरी जे मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर देखील करा. आणि या शोरूमचे सौरभ सर आज आपल्या सोबत जोडले गेलेले नेहमीप्रमाणे. सौरभ सर, कसे आहात तुम्ही?
एकदम मजेत, एकदम मजेत दादा.
क्या बात आहे सर. तिसरा व्हिडिओ आपला शूट होतोय आणि तुम्हाला दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील Dfarm Tools कडून भरपूर असे नवीन पॉवर वीडर, नवीन अटॅचमेंट आणि भरपूर आम्ही माहिती देणार आहोत.
बिलकुल बिलकुल
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
बिलकुल.
चालतंय सर. तर आपले नवीन प्रेक्षक देखील जोडले गेलेले आहेत, तर Dfarm Tools बद्दल आणि तुमच्याबद्दल थोडी माहिती सांगा.
सर्वात आधी तर मी तुमचं स्वागत करेन दादा की तुम्ही इथेपर्यंत आले, आमच्यापर्यंत व्हिडिओ बनवण्याकरिता.
नक्कीच सर.
आणि माझे जे व्ह्युअर्स आहेत, जे व्हिडिओ बघत आहेत, मी त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता जे आपण आणले आहेत ना ते अटॅचमेंट्स, भरपूर प्रकारचे अटॅचमेंट, भरपूर प्रकारच्या ट्रॉल्या. तुम्ही इकडे मॉडेल बघू शकता. ह्या मॉडेलमध्ये पण आपण बरेचसे चेंजेस केलेले आहेत. मी तुम्हाला वन बाय वन सर्वांच्या डिटेलमध्ये माहिती सांगणार.
सौरभ सर, आता नवीन वर्ष देखील आहे, मग आपले जे अटॅचमेंट आहेत, पॉवर वीडर आहे, त्याच्यावरती काय ऑफर नक्कीच आहे, त्याच्याबद्दल सांगा.
जी आहे सर, बिलकुल बिलकुल. आता बघा मित्रांनो, माझी जे मॉडेल्स आहेत याच्यामध्ये मी बरेचसे चेंजेस केलेले आहे.
ओके,
तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल आधीच्या मॉडेलमध्ये आणि आताच्या मॉडेल तुम्हाला भरपूरसा फरक आहे. हे काय आहे ते पण मी सांगेल. पण मित्रांनो, तुम्हाला जर डिस्काउंट किती आहे, काय ऑफर आहे याच्यावर, हे जर तुम्हाला माहिती करायची असेल तर ह्या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. आणि हा मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
चालते, काहीच हरकत नाही. मग सर, जरा अटॅचमेंट पासून पहिली सुरुवात करायची. पॉवर वीडर तर आपल्याला पाहिजेच आहे, थोडंसं ट्रॉली वगैरे तुम्ही नवीन केलेली आहे.
बरोबर. आता हे बघा, तुम्ही जर आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर जे अटॅचमेंट होते फार कमी होते, पण मित्रांनो आता अटॅचमेंट बरेचसे आपल्याकडे.
बरोबर,
आधीची ट्रॉली जी होती ती ट्रॉली मल्टी फंक्शनल ट्रॉली होती. त्याच्यामध्ये लिप सस्पेन्शन होते, दोन्ही टायरामध्ये ड्रम ब्रेक होते, हँड ब्रेक होता, त्याच्यानंतर मॅन्युअल डम्पिंग होती, पूर्ण पल्ले उघडणार लिप सस्पेन्शन म्हणजे स्प्रिंग पट्टे टाईप असे सर्व ते फुल लोडेड ट्रॉली होती.
ओके, बरोबर, म्हणजे पाट्यांचा पण यूज झाला.
पण बिलकुल बिलकुल, पण त्याच्यामध्ये तिची जी कॉस्टिंग होती ती थोडी जास्त होती. कसं आहे, सर्व शेतकरी नाही घेऊ शकत इतकं कॉस्टली, म्हणून आम्ही एक हे नवीन ट्रॉली बनवलेली आहे.
बरं, बरोबर, बरं,
आणि याची लोडिंग कॅपॅसिटी आहे 2 ते 3 क्विंटल याची लोडिंग कॅपॅसिटी आहे आणि एकदम हे स्वस्त दरामध्ये मिळेल तुम्हाला हे ट्रॉली.
क्या बात है. ओके
आणि त्याच्यानंतर जर आपण बऱ्याचशा शेतकरी मित्रांची आपल्याला रिक्वायरमेंट होती की सर आपल्याला सीडर अटॅचमेंट पाहिजे, सीडर अटॅचमेंट पाहिजे, आपल्याला पेरणी करता आली पाहिजे, तर हे तुम्ही बघू शकता मित्रांनो, हे आपण नवीन सीडर अटॅचमेंट बनवलेलं आहे.
ओके,
आता हे सीडर अटॅचमेंट कुठे लागेल? मशीनच्या समोर. मशीनच्या समोर आपण हे सीडर अटॅचमेंट लावून आपल्याला तुम्हाला जर डिस्टन्स याच्या कमी जास्त करायचं असेल 2 फुटा 18 इंची पासून तर 3 फुटापर्यंत याचं तुम्ही डिस्टन्स कमी जास्त करू शकता. आणि याच्यामध्ये सीट टाकून तुम्ही तुमची पेरणी सुद्धा करू शकता.
क्या बात है,
हे आमचं एकदम नवीन अटॅचमेंट आहे.
क्या बात है, ग्रेट ग्रेट.
आणि ट्रॉली हा एक आपण याच्यामध्ये कलर चेंजेस आहे. आणि मी जे तुम्हाला दादा आधी सांगितली होती ट्रॉली, ती आमची ही ट्रॉली आहे.
Okay okay,
याच्यामध्ये बघा पायामध्ये ब्रेक आहे, हँड ब्रेक आहे, इथे टूल बॉक्स दिलेला आहे सीटच्या खाली, मॅन्युअल डम्पिंग सिस्टम म्हटलं की हे बघा असं पकडलं तर पूर्ण पूर्ण डम्पिंग होते, पूर्ण पल्ले उघडणार याची.
अच्छा, ही डम्पिंग पण होते. क्या बात है,
आणि याच्यामध्ये हे बघू शकतो तुम्ही लिप सस्पेन्शन सुद्धा आहे.
राईट, पाट्यांचा पण यूज झालेला आहे.
हा, आणि याची जर मी लोडिंग कॅपॅसिटीचा जर सांगितलं तर याची लोडिंग कॅपॅसिटी आहे 5 ते 6 क्विंटल.
ओके
ह्या ट्रॉलीची लोडिंग कॅपॅसिटी आहे 5 ते 6 क्विंटल.
ओके, 5 ते 10 क्विंटल. Okay okay okay
आणि मित्रांनो हे बघा, हे आहे लेवलर. लेवलरचं काम राहते शेत लेवल करणे. हा सिंगल साईड प्लाऊ आहे, माती जर पलटायचं काम करायचे असलं तर ते. आणि मित्रांनो आम्ही एक हे परत नवीन अटॅचमेंट बनवलेलं आहे. आता हे नवीन अटॅचमेंट म्हणजे काय सर, जर आपल्याला माती लावायची आहे, झाडांना माती लावायची आहे, उसाला माती लावायची आहे, भर लावायच्या कामासाठी हे स्पेशल आणि खूप जोरदार तरीक्याचं याचा कामाचा क्वालिटी आहे.
okay, बरोबर,
मी हे तुम्हाला लाईव्ह डेमो सुद्धा दाखवणार.
ओके, बरं बरं, चालतंय. ओके, त्यानं
हा 1 ते 1.5 फुटापर्यंत काम करते, हा 2 फुटापर्यंत काम करते आणि हा पण 1 ते 1.5 फुटापर्यंत काम करते. हे जे तिन्ही आहे, हे तिन्ही पण माती लावायच्या कामी येत.
बरं बरं, ओके
आणि सर आम्ही एक परत एक वखर नवीन बनवलेला आहे.
ओके
हा जो वखर आहे हा आमचा जुना वखर आहे. याच्यामध्ये ना, याच्यामध्ये 2 फुटाची पास लागलेली आहे, करट शेव करता येते, म्हणजे ही जी पास आहे खालीवर करता येते, मागे गेज पिट्टा दिलेला आहे डीप सेट करण्याकरिता.
ओके
आणि हा जो वखर आहे हा आम्ही नवीन वखर तयार केलेला आहे. याच्यापेक्षा थोडा लाईट आहे पण काम याच्यापेक्षाही चांगलं करते.
ओके, चालते.
हे पॅडीव्हील जर आपल्याला कद्दू करायचं आहे, चिखल करायचं आहे, त्याकरिता हे पॅडीव्हील राहतात.
बर,
आणि हे केजव्हील, केजव्हील कोणत्या कामी येते, समजा रबरी चाकं ज्या टायमाला स्लिप होतात तेव्हा आपण हे लोखंडी चाकं वापरून आपलं आपण काम करू शकतो. आणि सर हे तर माहिती असेल तुम्हाला, हे रोटावेटर आहे.
बरोबर आहे. रोटावेटर म्हणजे USP आपली.
आणि हा आणि हे जे रोटावेटर आहे हे पण ऍडजस्टेबल रोटावेटर आहे मित्रांनो.
2 फुटापासून 3 फुटापर्यंत तुम्ही याला ऍडजस्ट करू शकता.
ओके,
आणि हे जे आहे हे रेक अटॅचमेंट आहे. जर कचरा गोळा करायचा आहे, कचरा जर शेतामध्ये आहे तर त्याच्याने तुम्ही साफ करू शकता.
बरोबर.
हे 3 टॅनी कल्टिवेटर आहे.
ओके,
हे स्टँडिंग अटॅचमेंट आहे. हे स्टँडिंग अटॅचमेंट जर आपल्याला शेतातून घरी जायचं आहे, शेतातून घरी यायचं आहे तर हे स्टँडिंग अटॅचमेंट, हे फवारणी अटॅचमेंट आहे, हे फवारणी अटॅचमेंट आहे, हे सीट अटॅचमेंट आहे. हे सीटवर तुम्ही बसून घरून शेतात जायचे, शेतातून घरी यायचे येऊ शकता. आणि मित्रांनो याच्यामध्ये ब्रेक सुद्धा दिलेला आहे, तुम्ही बघू शकता पायामध्ये हा याच्यामध्ये ब्रेक सुद्धा दिलेला आहे.
क्या बात है,
असे माझ्याचकडे बरेचसे अटॅचमेंट आहे.
ग्रेट ग्रेट.
आता सर तुम्ही इकडे, आम्ही तुम्हाला इकडे पण दाखवतो माझ्याकडे अटॅचमेंट आहे.
ओके,
तुम्हाला जर सीट अटॅचमेंट पाहिजे असेल, सीट अटॅचमेंट, हा ओनली सीट अटॅचमेंट, तर हे सीट अटॅचमेंट आहे विदाऊट ब्रेक.
फक्त सीट अटॅचमेंट. ओके,
हे जे सीट अटॅचमेंट आहे याच्यावर तुम्ही बसून पण चालवू शकता आणि बसून शेतात काम सुद्धा करू शकता.
काम पण करू शकतो. बरोबर
याच्यामध्ये हे फॅसिलिटी आम्ही दिलेली आहे.
बरोबर
आणि मी जे सर तुम्हाला सांगितलं होतं की फवारणी अटॅचमेंट आहे, तर हे बघा, हे फवारणी अटॅचमेंट अशा प्रकारे राहते. इथे तुम्ही उभं राहून एक माणूस मशीन चालवते आणि एक दुसरा मागे फवारणी करते, अशा प्रकारचे हे फवारणी अटॅचमेंट आहे.
बरोबर. ओके,
हे तुम्ही इकडे बघू शकता. असे माझ्याकडे हे असे बरेचसे सीट अटॅचमेंट ठेवलेले आहेत.
बरोबर बरोबर
आणि मित्रांनो आता ह्या मशीनी बनतात कशा, तुम्ही बऱ्याचशा जागी पाहिलं असेल की मशीना डायरेक्ट येतात आणि विकतात, पण आमच्या इथे मशीनी असेंबल होतात.
बरोबर. बरं बरं, चालतं.
आता
आपण मॉडेल पाहून घेऊ एकदा.
चला आता आधी मॉडेल बघू.
प्रेक्षकांना मॉडेल पाहायचं आहे, कारण की मॉडेल जर यांच्याकडे पाहिले ना तर ते देखील नवीन आहे. आपण हेडलाईट पण आता मॉडेलमध्ये चालू केलेली.
आता हेडलाईट सुद्धा दिलेला आहे आपण. की जे आमचे मॉडेल होते त्याच्यामध्ये लाईट नव्हता, तर थोड्या शेतकऱ्यांची आम्हाला रिक्वायरमेंट आली की सर याच्यामध्ये जर लाईट राहिला तर आम्हाला जर घरून शेतात कधी जर रात्र झाली तर तो लाईट कामी येऊ शकतो.
बरं, ओके,
हा बघा मित्रांनो, हा एक आमचा नवीन मॉडेल आहे डीफार्मचा, 7 HPचा याच्यामध्ये इंजन लागलेला आहे, LED light दिलेला आहे याच्यामध्ये, LED light आहे सर याच्यामध्ये.
बरोबर. अच्छा, LED याच्यामध्ये.
7 HPचा रॅटोचं इंजन लावलेलं आहे. हा पण डी. आणि याच्यामध्ये आम्ही चेंजेस काय केलं, दुसरा चेंजेस म्हणजे हे जे तुम्हाला फेंडर दिसत आहे हे फेंडर आम्ही लांब केलेले आहेत. आधीच्या मॉडेलमध्ये हे बघा, हा DH 755 model आहे आधीचा, याच्यामध्ये बघा फेंडर आणि ह्या फेंडरमध्ये बघा बराचसा फरक आहे.
ओके, बरोबर, फरक आहे. बरोबर.
आम्ही याचे हे वाढवले आम्ही सर, जेव्हा आपण शेतात रोटावेटर चालवतो तर फेंडर छोटे असल्या कारणाने जे जेव्हा चालवतो जे माती राहते ना ती आपल्या अंगावर उडायची, तर हे लांब फेंडर केल्यामुळे काय होते ना की हे माती अंगावर उडत नाही.
हे कशासाठी वाढवलेले? ओके ओके ओके, चालतंय. मग पहिल्या डी फार्म DH 755.
हा एक मॉडेल आहे, हा आमचा होंडाचा मॉडेल आहे DH 755.
बर,
हा आमचा जुना मॉडेल होता DH 755 आणि हा नवीन मॉडेल आहे.
नवीन मॉडेल आहे.
नवीन मॉडेलमध्ये आम्ही याच्या हे केलेलं आहे, जे फेंडर्स असतात, जे टपर असतात ते वाढवलेले आहे.
ओके ओके. आणि होंडाचं पेट्रोल इंजिन आहे
होंडाचा पेट्रोल इंजिन आहे GX 200, हा GX 200 या सिरीजचं इंजिन आहे.
GX 200. बरं, आता आपले प्रेक्षक आहे त्यांना जर ऑपरेट करायचं असेल तर इथनं कसे ऑपरेट करायचे, गिअर बद्दल आम्हाला थोडं सांगून द्या.
बिलकुल बघा सर, मशीन ऑपरेट करणं फार इझी आहे, एकदम काही खूप ज्या लोकांना बाईक चालवते ते लोक आरामात याला चालवू शकतात.
बर,
सिंपल आहे, दोन फॉरवर्ड गिअर असतात, हा पहिला गिअर आणि मागे दुसरा गिअर. हा क्लच लिव्हर असतात, याला दाबल तरच मशीन चालेल, याला सोडाल तर मशीन थांबेल. हा एक इथे रिव्हर्स गिअर आहे, हे ॲक्सिलेटर आहे.
ओके,
जर इथून ॲक्सिलेट जर करायची आहे, रेस वाढवायची, त्याकरिता काम येते. पण मित्रांनो याच्यामध्ये जे आहे, याच्यामध्ये एक नवीन टाईपचा कामी क्लच टाकलेला आहे, अँटी डायरेक्शनल क्लच. हा अँटी डायरेक्शनल कसा काम करतो की सर, आपण आपल्या ज्या ॲटोमॅटिक कार असतात, ॲटोमॅटिक ज्या व्हेकल्स असतात, आपण काय करतो की डायरेक्ट गिअर टाकतो, है ना.
बरोबर.
तर तसंच सेम सिस्टम याच्यामध्ये डायरेक्ट गिअर टाकला, जेव्हा तुम्ही हा क्लच लिव्हर दाबाल तेव्हाच तुमची मशीन समोर चालेल.
अच्छा, म्हणजे याला क्लच नाही,
क्लच आहे पण हा अँटी डायरेक्शनल आहे, जेव्हा दाबाल तरच चालेल.
अँटी डायरेक्शनल, बरोबर आहे. म्हणजे ओके,
आणि याला जर सोडला तर मशीन जागेवर उभं राहील, पण तुमचं इंजन स्टार्ट राहील.
म्हणजे ऑटोमॅटिक ट्रॅक्टर आहे आपण असं.
ॲटोमॅटिक आहे. आणि हा जो जुना मॉडेल होता, जुना मॉडेलमध्ये जसं आपल्या बाईकमध्ये सिस्टम राहते तसेच प्रकारचा क्लच दाबायचा, गिअर टाकायचा, क्लच सोडला की चालेल, सोडलं.
बरं, चालतंय. ओके, बरोबर, गिअर टाकायचा. ओके,
आणि हा जो आहे हा ऑन ऑफ स्विच होता, हा जर सुटला हातातून तर डायरेक्ट पूर्ण मशीनच बंद व्हायची.
ऑन ऑफ स्विच होता. ओके,
मग आपल्याला परत समोर जा, मशीन स्टार्ट करा, हे पंचायत होते याच्यामध्ये.
बरोबर बरोबर. पुढचा डी 700 जो 56 आहे,
हा एक परत मॉडेल नवीन, हा जो आम्ही नवीन बनवलेला आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं, बरोबर.
हा मग आधी आपण माहिती तर घेतलेलीच आहे. याच्या इंजिन बद्दल सांगून द्या.
याच्यामध्ये आम्ही 7 HPचं इंजन लावलेलं आहे, रॅटो कंपनीचं. 4 स्ट्रोक इंजन राहते.
ओके,
आणि याच्यामध्ये जे आहे, याच्यामध्ये ऑइल बाथ फिल्टर राहते. प्रत्येक इंजन, जेवढे इंजन दिसत आहे सर्व इंजनमध्ये oil bath filter, oil bath filter.
oil bath filter. Okay,
आणि मी तुम्हाला एक सांगतो सर, ऑइल बाथ फिल्टर जे आहे हे फारच महत्त्वाचं राहते, कारण यासाठी हे जे इंजन आहे हे शेतात चालवावं लागतं, शेतात धूळ माती उडते आणि धूळ माती आपल्या इंजनमध्ये नाही गेली पाहिजे म्हणून ऑइल बाथ फिल्टर दिला जाते, जेणेकरून जो कचरा आहे पूर्ण ऑइलमध्ये बसून राहायला पाहिजे.
बरोबर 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 बरोबर.
त्याच्याने काय होते सर की इंजनची लाईफ खूप जास्त वाढून जाते.
ओके, पुढचं आहे
आणि हा आहे हा डी 755, हा पण नवीन मॉडेल आहे.
ओके, नवीन मॉडेल आपलं.
याच्यामध्ये पण आम्ही टप्पर वाढवलेले आहेत दोन्ही साईडला, तुम्ही बघू शकता.
बरोबर.
जसं D 756, DH 755 मध्ये आहे, तसंच ह्या पण मॉडेलमध्ये आहे.
ओके,
आणि हा जो आहे हा सर्वात आमचा जुना आणि लोवेस्ट मॉडेल,
बरोबर.
हा पण D 755 सर्वात पहिला मॉडेल आणि हा स्वस्त मॉडेल आहे थोडासा.
ओके,
जर आपल्याला स्वस्तामध्ये जर घ्यायचा असेल तर हा मॉडेल पण तुम्ही घेऊ शकता.
याला जे इंजिन आहे ते कुठलं आहे?
याला भारत कंपनीचं इंजन लागलेलं आहे, Petrol engine 7 horse पॉवरचं.
भारत petrol engine. Okay,
माझ्याकडे जेवढे मशीन सर्वांमध्ये 7 हॉर्स पॉवरचे इंजन लागलेलं आहे.
बरं चालतं.
होंडाचं जे इंजन आहे ते सिरीजच्या हिशोबाने राहतं, ते GX 200 सिरीजचं आम्ही त्याच्यामध्ये इंजन वापरलेलं आहे.
ओके, बरं सर, आता थोडीशी प्राइसिंग बद्दल आम्हाला माहिती सांगून द्या बरं.
बिलकुल बिलकुल. बघा सर, मी सर्वात आधी तुम्हाला सांगतो मायलेज, मशीनचा मायलेज किती राहतो, कारण हाच एक महत्वाचा पॉईंट राहते की मशीनचा मायलेज किती राहील.
ओके, हा मायलेज महत्वाचं. बरोबर
जेवढ्याही मशीन दिसत आहे सर, सर्वांचा मायलेज राहते 800 ml पासून 1 लिटर.
पण तोही डिपेंड करतो आपल्या एका तासाला, पण तोही डिपेंड करतो आपल्या जमिनीवर मायलेज.
तासाला? ओके, बरोबर.
आणि जर आपण प्राइसिंग जर विचारलं की मशीनची प्राइस काय आहे, तर आपण ह्या मॉडेलपासून सुरू करूया सर.
बर,
हा जो मॉडेल आहे याची किंमत आहे 48,000 रुपये.
ओके
हा मॉडेलची किंमत 48,000 रुपये आहे. आणि हा जो आमचा मॉडेल आहे D755, ज्याच्यात रॅटोचं इंजन लागलेलं आहे 7 हॉर्स पॉवरचं, याची किंमत आहे 52,000 रुपये.
okay ओके
आणि ह्या जो आमचा नवीन मॉडेल आहे लाईटवाला D756, याची किंमत आहे मित्रांनो 54,000 रुपये.
ओके ओके.
आणि हा जो आमचा होंडाचा मॉडेल आहे, ज्याच्यात होंडाचं इंजन लागलं, पण हा जुना मॉडेल आहे, याची किंमत आहे 62,000 रुपये, 62,000.
62,000 रुपये. होंडाचा इंजिन आहे त्याच्यामध्ये.
हा, आणि हा जो आमचा नवीन मॉडेल आहे DH755, याच्यात होंडाचं इंजन लागलं, याची किंमत आहे 64,000 रुपये. पण सर मी तुम्हाला व्हिडिओ जेव्हा स्टार्ट केला होता तेव्हा सांगितलं होतं की ऑफर आहे, दिवाळी ऑफर आहे आणि नवीन वर्ष येत आहे ते पण ऑफर आहे.
64,000 रुपये. बरोबर.
पण आता त्या ऑफरमध्ये आम्ही काय केलेलं आहे, प्राइस कमी केलेली आहे.
बर,
ते प्राइस अशी आहे, मी जे तुम्हाला याचे 52,000 सांगितले ते मित्रांनो तुम्हाला याच्यावर 2,000 रुपयाचं डिस्काउंट मिळेल. हा तुम्हाला 50,000चा मशीन मिळेल.
ओके.
हे मी तुम्हाला 54,000 सांगितली होती, याच्यात पण 2,000चा डिस्काउंट मिळेल सर. हा तुम्हाला 52,000चा मिळेल.
52,000,
याच्यामध्ये मी तुम्हाला 62,000 सांगितले होते, हे 60 मध्ये मिळेल मित्रांनो, याच्यावर पण 2,000 रुपये डिस्काउंट आहे. आणि हा मी तुम्हाला 64 सांगितला होता, हा पण तुम्हाला 62 मध्ये मिळेल.
62,000.
अशा सर ह्या मशीनच्या रेट आहे. आणि हे जे होंडा इंजन आहे, ह्या होंडा इंजिनची जे वॉरंटी असतात ते 2 वर्षाची इंजिनची वॉरंटी राहते मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्टच्या अगेन्स्ट.
ओके
आता होंडाचे जे इंजिन राहते ना सर, होंडाची जे मशीन आहे हे एकदम ब्रँडेड मशीन आहे.
ओके
जर कुठेही कोणत्याही शेतकरी जर ही मशीन घेत आहे, जर मशीनमध्ये जर काही प्रॉब्लेम आला कधी भविष्यात, इंजिनचं जर काम करायचं आहे, तर याचे जे स्पेअर पार्ट आहे, याचे जे मिस्त्री आहे, याचे जे टेक्निशियन आहे, तुम्ही लोकलमध्ये कुठेही याची सर्व्हिसिंग आरामात करू शकता.
ओके ओके.
कारण सर हे होंडा एकदम नावाजलेली कंपनी आहे आणि याचे जे सर्व्हिस सेंटर्स आहेत पूर्ण भारतामध्ये अवेलेबल आहे.
बरोबर बरोबर. बरं सर, आता हे जर आपल्या शेतकरी बांधवांनी ऑर्डर दिली त्याच्यावर सोबत तुम्ही अटॅचमेंट कुठली देणार?
जी बिलकुल. बघा सर, अटॅचमेंट जे आहे, हे जे माझे 3 मॉडेल आहे, 1 2 3, हे 3 मॉडेल सोबत मी 3 अटॅचमेंट देईल.
ओके, बरोबर. ओके
पहिला अटॅचमेंट देईल मी वखर.
ओके,
वखर बघा तुम्ही बघू शकता मित्रांनो, वखर हे 2 प्रकारचे आहे. तुम्ही दोनातून तुम्हाला जो वखर आवडेल तो तुम्ही घेऊ शकता.
बर,
आणि दुसरं अटॅचमेंट म्हटलं की रोटावेटर, 2 फुटापासून 3 फुटापर्यंत ॲडजस्टेबल होईल अशा हे तुम्हाला रोटावेटर मिळेल.
ओके, रोटावेटर.
आणि एक मिळेल सिंपल रेझर, जे 1 फुटापर्यंत माती लावायचं काम करते.
ओके,
अशी 3 साहित्य मी तुम्हाला ह्या मशीन सोबत देईल.
अच्छा, ओके
असे 3 साहित्य मशीन सोबत मिळेल. आणि आमचं जे हे जे 2 मॉडेल आहे होंडाचे, याच्यासोबत तुम्हाला सर 2च अटॅचमेंट मिळेल.
ओके ओके.
पहिला रोटावेटर मिळेल आणि दुसरा एक रेझर मिळेल.
रेझरमध्ये. ओके ओके
आणि आपण जर विचार केला की हे जे 2 मॉडेल आहेत आमचे D755 आणि रॅटोचा हा लाईटवाला, याच्यासोबत याची जे वॉरंटी आहे, याची वॉरंटी आहे इंजिनची एका वर्षाची आणि गिअरबॉक्सची एका वर्षाची, मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्टच्या अगेन्स्ट.
ओके एक वर्षाचे,
आणि होंडाची मी तर सांगितली तुम्हाला इंजिनची 2 वर्षाची राहते, पण याचा जो गिअरबॉक्स आहे याच्या गिअरबॉक्सची वॉरंटी एका वर्षाची राहील मॅन्युफॅक्चरिंग डिफेक्टच्या अगेन्स्ट.
2 वर्षे, एक वर्ष. ओके ओके, चालेल. बरं, ट्रॉलीचे प्राइसिंग आम्हाला थोडं सांगून देता.
बिलकुल सर.
मेन आपण जी पहिली नवीन आता ट्रॉली आणलेली आहे त्याची काय प्राइसिंग राहील?
बघा, मी सर्वात आधी माझं जे जुनी ट्रॉली आहे मी त्याची प्राइसिंग सांगतो तुम्हाला. जुन्या ट्रॉलीची जे प्राइसिंग आहे मित्रांनो ती 35,000 रुपये आहे, 35,000.
बरं, चालतंय. ओके,
पण जी आमची ही जे नवीन ट्रॉली आहे याची किंमत आहे 15,000 रुपये.
क्या बात आहे, म्हणजे 20,000 रुपये मायनस.
15,000 रुपये. बिलकुल बिलकुल बिलकुल. हे खूप चांगल्या आम्ही रेटमध्ये हिला बनवलेली आहे आणि हे ट्रॉली खरोखर खूप चांगलं काम करते.
ओके, म्हणजे जो चालवणार आहे त्यांनी इथे बसायचं,
हा डायरेक्ट याच्यावर बसून बस बस बस, हँडल तुमच्या हातात राहील, तुम्ही डायरेक्टली मशीन चालवू शकता याच्याने इझिली.
डायरेक्ट ट्रॅक्टर चालवायचं. क्या बात आहे. Okay okay okay. So आता थोडीशी फॅक्टरी टूर करायची सर, तर सौरभ सर थोडंसं सांगून द्या मला आता फॅक्टरी नवीन सेटअप आहे, कसं कसं काम केलं.
चला चला, बिलकुल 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 सर. आता हे बघा, मशीन जे आम्ही पॅक करून पाठवतो, जसं आम्हाला लांब लांब मशीन पाठवायचे तर मशीन अशी पाठवू शकत नाही, आम्ही ते ट्रान्सपोर्टने पाठवतो. तर त्याकरिता आम्हाला बॉक्स रेडी करावं लागतं.
बरं,
तर तुम्ही हे बघू शकता, हे दादा बॉक्स रेडी करत आहे.
अच्छा,
हे असे पूर्ण प्लाय राहतात, याला ठोकून असं पूर्ण जोडावं लागते. पण हा बघा बॉक्स जो बनतो आपला, हा रेडी बॉक्स आहे, हा अशा प्रकारे बॉक्स बनतो.
ओके, are ready.
आणि याच्यामध्ये आपण मशीन याच्यामध्ये आपण मशीन टाकून आपल्याला जिथेही कुठे पाठवायचे आहे ते आपण पाठवू शकतो.
Okay, क्या बात है.
आणि तुम्ही इकडे बघू शकता, आता जे असेंब्ली सुरू आहे ती होंडाची सुरू आहे.
Okay okay,
होंडाचे जे इंजिन्स आहे आमचे, होंडाच्या ज्या मशीनी आहेत त्या मशीनबद्दल आता हे सुरू आहे. आता हे बघा, इकडे होंडाचे पूर्ण इंजिन ठेवलेले आहे, गिअरबॉक्स ठेवलेले आहेत. आता हे होंडाचं फ्लॅन्ज प्लेट वगैरे सर्व लावणं सुरू केलेले आहेत.
okay, क्या बात है.
आणि मी सांगतो आता हे बघा, ह्या इकडल्या साईडनं आमचं पूर्ण असेंब्लीचं काम चालते आणि इकडल्या साईडनं पूर्ण आमचं फॅब्रिकेशनचं काम चालते.
फॅब्रिकेशन,
मशीनला लागणारे जे काही पार्ट्स असतात ते आम्ही इकडून आम्ही इकडे रेडी करतो.
अच्छा,
आणि आमचा जो स्टॉक राहते तुम्ही मागे बघू शकता, ते आम्ही तिकडे मागे स्टॉक करून ठेवलेलं आहे.
okay okay okay
आणि हे जे आम्ही मशीन बनवतो सर, हे पूर्ण आम्हीच नाही तयार करत. आमचे काही सप्लायर, काही वेंडर्स असतात, काही कॉन्ट्रॅक्ट बेसिस वेंडर असतात, आम्ही काही पार्ट त्यांच्याकडून आणतो आणि इथे मग आम्ही असेंबल करतो. आणि machine बनल्यानंतर जेव्हा आम्हाला टेस्टिंग करायची राहते तर आम्ही याच्यावरती हे जे टेस्टिंग रोलर आहेत याच्यावरती आम्ही पूर्ण आमची मशीन टेस्टिंग करतो.
okay okay, अच्छा, याच्यावरती, क्या बात आहे. ओके, तर इथं तुम्ही
इथे आम्ही मशीन टेस्टिंग करतो. हर मशीन बनल्यानंतर टेस्ट होते, त्याच्यानंतरच ती पॅक होते.
क्या बात आहे, क्या बात आहे. सो टेस्टिंग मॉडेल सुद्धा इथे ठेवलेले आहे, तुम्ही पाहू शकता. सो अशा प्रकारे Dfarm Tools Nagpur या ठिकाणी मी आज आलेलो होतो आणि पूर्णपणे फॅक्टरीची टूर देखील पाहिलेले आहे, सर्व मॉडेल्स तुम्ही पाहिलेले आहेत, अटॅचमेंट देखील पाहिलेले आहेत. सो तुम्हाला यातलं कुठलं जरी अटॅचमेंट घ्यायचं असेल तर स्क्रीनवरती नंबर आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जो नंबर आहे तो दिलेला आहे, लोकेशन दिलेलं आहे. आपले बुकिंगची प्रोसेस कशी राहील?
बिलकुल सर, सर्वात आधी तर मी माझा ॲड्रेस सांगतो. मित्रांनो, माझा जो ॲड्रेस आहे तो नागपूर सावनेर रोडवर दहेगाव रंगारीला. ही जी आमची फॅक्टरी आहे, जे आमचं ऑफिस आहे ते नागपूर सावनेर रोडवर दहेगाव रंगारीला आमचं ऑफिस आहे.
ते नागपूरवरून 0 माईलवरून 16 किलोमीटरच्या दुरीवर येईल आणि कोराडीवरून 4 किलोमीटरच्या समोर येईल दहेगाव रंगारी.
Okay
ज्या शेतकरी मित्रांना मशीन घ्यायची असेल तर तो आमच्या फॅक्टरीमध्ये येऊन पण मॉडेल बघून मशीन घेऊ शकतो. जे शेतकरी मित्र आमच्यापर्यंत येऊ शकत नाही, इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, या कॉन्टॅक्ट नंबरवर फोन करून तुम्ही घर बसल्या मशीन ऑनलाईन मागवू शकता.
ओके
पण मित्रांनो, मशीन मागवण्याची जी प्रोसेस आहे फार इझी आहे. सर्वात आधी तुम्हाला 5000 रुपये आमच्या कंपनीच्या अकाउंटमध्ये जमा करावं लागेल. जेव्हा मशीन तुमच्या तालुक्या आणि जिल्ह्यापर्यंत मशीन पोहोचेल, जिल्ह्याच्या लेवलपर्यंत जेव्हा मशीन पोहोचेल तेव्हा बाकीची जी रक्कम आहे परत आमच्या कंपनीच्या अकाउंटमध्ये टाकायची आणि मशीन तिथून सोडवून घ्यायची. आणि मित्रांनो, डिलिव्हरी जी आहे ते जिल्ह्यापर्यंत एकदम फ्री आहे.
okay,
डिलिव्हरीचे काही सर पैसे त्याच्यामध्ये लागणार नाही.
क्या बात आहे. सो असे बेनिफिट्स आहेत.
जी,
सो अजून देखील तुमचे काही प्रश्न असतील तर स्क्रीनवरती नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा आणि नक्कीच तुम्ही हे डी फार्मचे जे पॉवर विडर आहेत ते चॉईस करू शकता. बाकी खूप खूप धन्यवाद Saurabh sir, तुम्ही वेळ दिला आणि नवीन फॅक्टरी तुम्ही ओपन केलेली आहे, सो त्याच्यासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank you sir, खूप धन्यवाद. जी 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 जी, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
ओके ओके, चालते. तर प्रेक्षक मित्रांनो, आम्ही भेटतो तुम्हाला पुढच्या असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.